गडचिरोली जिल्हा हा दुर्गम असल्यामुळे औद्योगिकरणाचा इथे अभाव आहे. कारखाने कमी आहेत, रोजगाराच्या संध्या कमी आहेत, त्यामुळे युवकांचे स्थलांतरण होत आहे. भाग 5मध्ये आपण गडचिरोली जिल्ह्याचे सामाजिक, राष्ट्रीय सामाजिक आव्हाने, भविष्यदृष्टी आणि निष्कर्ष हे सविस्तरपणे बघणार आहोत. गडचिरोली जिल्हा हा आजच्या काळात महाराष्ट्राच्या सामाजिक, राजकीय आणि प्रशासकीय चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. एकेकाळी दुर्लक्षित मानला गेलेला हा गडचिरोली जिल्हा आता विकास, सुरक्षितता, आदिवासी हक्क आणि पर्यावरण संरक्षण यासारख्या मुद्द्यांमुळे राष्ट्रीय पातळीवर ओळखला जात आहे. गडचिरोलीचे समकालीन महत्त्व हे केवळ त्यांच्या समस्यापुरते मर्यादित नसून त्यांच्या संभावनामध्येही दडलेले आहे. सध्याच्या काळात गडचिरोली जिल्ह्यासमोरील सर्वात मोठे आवाहन म्हणजे सुरक्षिततेचा प्रश्न आहे. नक्षलवादामुळे जिल्ह्याच्या प्रशासन, शिक्षण, आरोग्य आणि आर्थिक विकासावर मोठा परिणाम झालेला आपल्याला दिसून येतो. अनेक दुर्गम भागामध्येही आजही मूलभूत सुविधा पोहोचण्यात अडचणी येतात. येथे शाळांची कमी आहे, शिक्षकांची कमी आहे. नक्षलवादी विभाग असल्यामुळे इथे कुणीही शिक्षक हा जात नाही. मात्र ह्या अडचणी काही वर्षात परिस्थितीत हळूहळू बदल होताना आपल्याला दिसून येतो. शासन आणि स्थानिक समाज यांच्या संयुक्त प्रयत्नामुळे विश्वासाचे वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न या गडचिरोली जिल्ह्यात सुरू आहे. शिक्षण हे गडचिरोली जिल्ह्याच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचे क्षेत्र आहे. आदिवासी बहुल भागात शाळा, बहुतेक भागात शाळा, आश्रमशाळा आणि महाविद्यालयांची संख्या वाढलेली आहे. तरीही गळतीचे प्रमाण आहे, शिक्षकांची कमतरता आहे आणि गुणवत्तेचा प्रश्न कायम आहे.
स्थानिक भाषांमध्ये शिक्षण देण्याचे प्रयत्न इथे सुरू आहे. त्यासाठी आश्रमशाळेचा खूप मोठा वाटा आहे. डिजिटल शिक्षण आणि कौशल्य विकास या कार्यक्रम यामुळे नव्या संधी निर्माण होत आहेत. आरोग्य सुविधांच्या बाबतीत गडचिरोली जिल्ह्याने काही महत्त्वपूर्ण टप्पे गाठले आहेत. ग्रामीण रुग्णालये, प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि मोबाईल मेडिकल युनिट्समुळे दुर्गम भागात सेवा पोहोचू लागल्या आहेत. मात्र गडचिरोली जिल्ह्यातला सर्वात मोठा एक प्रश्न आपल्याला समोर दिसून येतो, तो म्हणजे कुपोषण, माता मृत्यू आणि संसर्गजन्य आजार यासारखी आव्हाने अजूनही गंभीर आहेत. स्थानिक गरजांनुसार आरोग्य धोरण आखणे ही काळाची गरज आहे आणि या गरजेनुसार गडचिरोली जिल्ह्यात ह्या सर्व गोष्टीचा समावेश करणं खूप आवश्यक झालेले आहे. सामाजिकदृष्ट्या गडचिरोली जिल्हा परिवर्तनाच्या प्रक्रियेत आहे असे आपल्याला दिसून येते. पण आदिवासी समाजात शिक्षणामुळे आणि संपर्कामुळे आत्मभान वाढत आहे. ग्रामसभा, महिला गटात, महिला बचत गट आणि युवक संघटना सक्रिय होत आहे. विशेषतः महिलांची भूमिका बदलताना आपल्याला इथे दिसून येते. नेतृत्व, स्वयंरोजगार आणि सामाजिक निर्णय प्रक्रियेत महिलांचा सहभाग वाढताना दिसून येतो. पर्यावरण संरक्षण हा गडचिरोलीच्या भविष्यासाठी अत्यंत संवेदनशील मुद्दा आहे. जंगल, वन्यजीवन आणि नद्या यांचे संरक्षण करतानाच विकासाचा मार्ग शोधणे हे मोठे आव्हान या जिल्ह्यापुढे आहे. हवामान बदलाचा परिणाम, जंगलतोड आणि प्रदूषण यांचा थेट परिणाम गडचिरोली जिल्ह्यातल्या लोकांवर आणि जीवनावर होत आहे. त्यामुळे शाश्वत विकास ही संकल्पना गडचिरोली जिल्ह्यासाठी केवळ शब्द नसून ती आता गरज बनलेली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील सांस्कृतिक जतन ही देखील भविष्यासाठी महत्त्वाची बाब आहे, कारण इथली संस्कृती हा या जिल्ह्याचा महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे. आधुनिकतेच्या प्रभावामुळे पारंपरिक भाषा, कला आणि परंपरा लुप्त होण्याची भीती मात्र आहे. मात्र स्थानिक कलाकार, संशोधक आणि संस्था यामुळे या परंपरांना नवे रूप मिळत आहे. सांस्कृतिक पर्यटनाच्या माध्यमातून अर्थव्यवस्था आणि संस्कृती यांचा समन्वय साधण्याची संधीही येथे आहे. राजकीयदृष्ट्या गडचिरोली जिल्हा आज अधिक जागरूक झाला आहे. मतदानाचा टक्का वाढत आहे. जन आंदोलने अधिक संघटित होत आहे. लोक इथे संघटित होत आहे आणि स्वतःच्या हक्कासाठीचा संघर्षही लोकशाही मार्गाने व्यक्त होत आहे, असे आपल्याला गडचिरोली जिल्ह्यात दिसून येते. स्थानिक नेतृत्व अधिक आत्मविश्वासाने पुढे येत आहे. युवक शिक्षण घेऊन पुढे जात आहे. जिल्ह्याच्या प्रश्नांना स्वतःची दिशा देण्याचा प्रयत्न करत आहे. भविष्याकडे जर पाहता, गडचिरोली जिल्ह्यासाठी संधीचे अनेक दरवाजे उघडे होत आहेत. शाश्वत वनव्यवस्थापन, स्थानिक उद्योग, कृषी आधारित प्रक्रिया उद्योग, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातील सुधारणा या सर्वमुळे जिल्ह्याचा चेहरा मात्र बदलू शकतो. मात्र हे परिवर्तन स्थानिक समाजाच्या सहभागाशिवाय शक्य नाही. गडचिरोली जिल्ह्यातला युवक आपल्याला आता देशाविदेशात आपले स्वतःचे कर्तृत्वाने पुढे गेलेला असे दिसून येत आहे आणि तो स्वतःसोबत दुसऱ्यांनाही पुढे यशाच्या पथावर नेत आहे. गडचिरोली जिल्हा म्हणजे संघर्ष आणि आशेचा संगम आहे. प्राचीन इतिहास, समृद्ध संस्कृती, राजकीय जाणीव आणि भविष्यासाठीची धडपड या सर्वांचा मिलाप येथे आपल्याला बघायला मिळतो. गडचिरोली जिल्ह्याचा प्रवास अजून पूर्ण झालेला नाही, पण तो योग्य दिशेने मात्र सुरू आहे. महाराष्ट्राच्या आणि भारताच्या समग्र विकासात गडचिरोली जिल्ह्याचे स्थान अत्यंत महत्त्वाचे राहील, यात काहीही शंका नाही.